हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं मॉर्निंगचं रुटीन काय काय आहे दाखवतो. आणि आता मी एवढं सगळं पॅक होऊन वॉकिंगसाठी निघाली होती. सकाळ सकाळची वेळ आहे, कारण थोडीफार तब्येत ठीक नसल्यामुळे म्हटलं चला सगळं पॅक करूनच जावं, कारण आणखी तब्येत बिघडायला नको. आणि वॉकिंगला जायचं ना मला खूपच आवडतं आणि वॉकिंग करायला खूप म्हणजे गरजेचं पण आहे आजकाल, कारण जास्त कुठं जाऊ शकत नाही, तर सकाळ सकाळच्या वेळी थोडंसं थोडंसं वॉकिंग वगैरे केलं तर छान वाटतं दिवसभर. आणि मला सकाळ सकाळी थोडा वेळ मिळतो, कारण कुणाल झोपलेला असतो आणि आज तरी अर्णवचं स्कूल पण नव्हतं, त्यामुळे थोडा मला जास्त टाईम होता. तर म्हटलं चला छान वॉकिंग वगैरे करून येते. आणि अर्णव होता घरी, अर्णव कुणालचं म्हणजे लक्ष ठेवेल, त्याचा अभ्यास वगैरे चालू होता, काहीतरी करत होता. फौजी गेले होते पीटीला, कुणाल झोपला होता. आणि छान आता माझं वॉकिंग वगैरे झालं, चला म्हटलं घरी जाऊया, कारण मुलं वगैरे घरी होती. फौजी असते तर थोडं वेगळं, मुलं एकटीच आहेत, त्यामुळे मी थोडंसंच वॉकिंग केलं आणि आली घरी. थोड्या वेळ जरी जाऊन आलो ना तर छान वाटतं, छान फ्रेश होतं. चला मग बघूया रुटीन.
आणि मी वॉकिंग्सनं वगैरे आली, पाच मिनटं बसले, त्याच्यानंतर नाश्त्याची तयारी केली. आणि चला मग दाखवतो मी आज नाश्त्याला काय बनवणार आहे. आणि आज अर्णवचं स्कूल नाही, तर म्हटलं चला छानसा असा पोह्याचाच बेत करूया, कारण त्याला टिफिनला वगैरे पोहे देत नाही, त्यामुळे जास्त पोहे बनले जात नाहीत घरात. असं सुट्टी वगैरे असली ना तर मी पोहे बनवते. चला म्हटलं आज पोहे बनवूया, चला दाखवतो. आणि इथं बघा मी कांदा कट करून घेतला आहे बारीक, मिरची आणि कोथिंबीर, हे शेंगदाणे आहेत आणि पोहे अजून भिजवायचे आहेत, कारण फौजी थोड्या वेळाने येतील, तर म्हटलं थोड्या वेळानंच भिजवावे पोहे, कारण भिजवले ना मग लगेचच ते असे एकदम गलून जात आहेत. तर हे पोहे वगैरे आहे, हे सगळं घेतले. आणि आपण जेव्हा पोहे वगैरे खातो ना तेव्हा मी लिंबू वगैरे चिरून घेईन. तर बघा ही अशी तयारी करून ठेवली आहे. चला मग आता आपली नाश्त्याची तर थोडीफार तयारी झाली आहे. आता मी तोपर्यंत आंघोळ वगैरे करून घेते, झाडू वगैरे मारून झालाय, पाणी आलं तर मला कपडे वगैरे पण धुवायचे आहेत. तोपर्यंत माझी बाकीची कामं आहेत ती पटपट आवरते. चला मग चला मग आता आंघोळ वगैरे झाली आणि आता नाश्ता करूया. फौजी पण आलेत आणि आता पोहे बनवायचे तर आपण तेल वगैरे टाकून घेऊया. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोह मोहरी पण टाकून घ्यायची. कट कर.
चला मग आता लागूया कामाला. फौजी आले आहेत, फौजींना परत लेट होईल. आणि आज माझी आंघोळ वगैरे पण झाली होती, लवकरच आवरलं होतं. तर आता इथं पोहे बनवायची तयारी चालू आहे बघा. थोडंसं जिरं मोहरी फोडणीला टाकलं, थोडासा कढीपत्ता होता तो पण फोडणीला टाकला. त्याच्यानंतर कांदा वगैरे म्हटलं छान भाजून घेऊया. आणि माझे शेंगदाणे आहेत ना ते पण भाजले होते, तरी पण थोडं तेलात भाजायला पाहिजे होते, मी विसरूनच गेली, कारण ते एका साईडला असल्यामुळे मला लगेच लक्षातच आलं नाही. तर म्हटलं चला काही हरकत नाही, नंतर मग टाकेन, कारण आहेत भाजलेलेच, त्यामुळे जास्त काही एवढंही होणार नाही.
तर आता इथं कांदा वगैरे छान भाजून घेतला. त्याच्यानंतर आता मी पोहे बनवीन. चला मग बघूया आणि मस्त गरमागरम पोहे बनवते मी.
आणि आता आपले गरमागरम पोहे बनल्यात. चला मग आता नाश्ता करूया. हे बघा फौजींना दिल्यात, अर्णवला पण दिलं, कुणाला अजून झोपलाय, कुणासाठी ठेवल्यात मी डब्यामध्ये झाकून. आणि आता नाश्ता वगैरे झाला आणि पाणी पण आले आणि मला खूप छान वाटते पाणी आलं, कारण कालपासून पाणी आलं नाही आणि कपडे वगैरे खूप सारे आहेत. काल तर मी अशीच धुतली, थोडं थोडं पाणी यूज केलं, पण आज खूपच, कारण पोरांनी काल केस वगैरे कट केलते ना, त्याचे कपडे, या फौजींची वर्दी वगैरे मी भिजत घातली होती, खूप असे कपडे आहेत. चला मग आता मी चहा घेते आणि लगेच कपडे धुवायला सुरुवात करते. सगळी कामं आवरली आणि आता फौजी मला हसवत आहेत व्हिडिओ बनव.
आणि आता चहा वगैरे बनला होता तर फौजींचा आणि माझा चहा घ्यायचं चाललं होतं. आणि आता इथं बघा किती फौजी शांत उभा आहेत. आणि जेव्हा मी मगाशी व्हिडिओ बनवत होते ना तर काही ना काहीतरी करणार ते आणि मला हसवत आहेत. पण आता इथं किती शांत उभा आहेत आणि मग मला गुस्सा येतो की असं हसवतात ना मध्ये मध्ये, आणि मी काहीतरी बोलत असले तर मध्ये मध्ये काहीतरी ॲक्शन करतील आणि मला हसवतील. तर आता इथं चालल्यात दोघांच्या छान अशा गप्पा मारायच्या, कारण सकाळ सकाळी थोडासा आम्हा दोघांना टाईम मिळतो काहीतरी गप्पा वगैरे मारण्यासाठी. दिवसभर तर माझं पण घरातलं काम असतं, फौजींची ड्युटी असते, त्यामुळे एवढं काही टाईमच भेटत नाही. आणि आत्ता कसं शांत असतं, कुणाल वगैरे झोपला असतोय, त्यामुळे आमच्या दोघांच्या काही ना काहीतरी गोष्टी चालूच राहतात. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता इथं फौजींचा माझा चहा वगैरे झाला तर लगेच मी कपडे वगैरे पण धुवायला घेतली, कारण चावीला पाणी वगैरे आलं होतं. तर म्हटलं चला पटपट कपडे पहिले धुवून घेऊया, कारण पाणी आलं ना तर त्याला जास्त वेळ लागत नाही कपडे धुण्यासाठी, लगेच कपडे धु म्हणजे होऊन जातात. आणि कपडे ना सगळे मी कालच भिजत घातली होती, कारण अर्णव आणि कुणालचे काल केस वगैरे कट केली होती, दुपारी आंघोळ वगैरे केली, त्याच्यानंतर मग सगळी कपडे मी भिजत घातली. आणि फौजींची वर्दी वगैरे होती, तिला पण भिजत घालावीच लागते अगोदर. तर मग छान असे कपडे वगैरे भिजले होते, त्यामुळे जास्त वेळ लागला नाही, पटपट माझी सगळी कपडे धुवून झाली. आणि मग म्हटलं चला लगेच उन्हामध्ये पण टाकून येऊया. ऊन काय असं जास्त कडक नव्हतं, सकाळ सकाळची वेळ होती, पण म्हटलं आरामात पडेल ऊन. उन्हात टाकली ना तर अर्धं टेन्शन कमी होतं आपलं, मग आरामात वाळत राहतील दिवसभर. चला मग आता बघूया. आणि त्याच्यानंतर मी घरी येऊन ना हे कुणालची कॅप आहे, त्याला मी काल घातली होती कार्यक्रमासाठी, त्यानं त्याचं गोंड वगैरे तोडून टाकले होते. तर मी म्हटलं चला हे काम महत्त्वाचं आहे करून घेते, कारण तो गोंडा वगैरे परत इकडं तिकडं कुठंतरी गेला तर परत ते शोधायला पाहिजे आहे. आणि छोटासा आहे तर त्याला लगेच मग व्यवस्थित म्हटलं कॅपला लावून घेऊया. आणि छान होती ही टोपी, पण त्यानं त्याचं ते तोडून वगैरे टाकलं. तर आता हे दोन्ही साईडचे मी गोंडे काढले आहेत आणि छान आता मी त्याला शिवून घेते, म्हणजे कसं परत परत निघणार नाही. चला मग.
आणि चला मग थोडीफार आता कामं झाल्यात घरातली, स्वयंपाकाला तयारी करते. अजून मला नाश्त्याची भांडी घासायचे आहेत, पण म्हटलं चला <coughs> सॉरी पहिले भाजी वगैरे बनवून घेते. आणि आज ना मी इथं वांग, बटाटा आणि थोडंसं वाटाणाचं म्हणजे बी होते, त्याची मी थोडीशी रबरबीत अशी भाजी बनवणार आहे. आणि हे बघा कारलं घेतले, त्या कारल्याला थोडंसं मीठ आणि हळद लावून ठेवायचं अर्धा तास. त्याला छान असं पाणी सुटलं ना मग नंतर हे मग त्याचं पाणी काढायचं, त्याचं पाणी वगैरे फेकून द्यायचं, ते कडवट लागतं. आणि त्याच्यानंतर ह्याला छान असं फ्राय करून पण जास्त कांदा वगैरे घालून छान अशी याची सुकी सुकी भाजी बनवायची कारल्याची. चला मग आता याच्यात मी मीठ टाकून घेतले, थोडीशी हळद टाकून घेते. पण थोडा वेळ त्याला हळद मीठ लावलं ना त्याचा जो कडवटपणा आहे तो निघून जातोय. मग आपलं कारलं जास्त कडू नाही लागणार. पण थोडंसं फ्राय केलं ना मुलं पण छान खातील. चला आता थोडंसं याला हळद मीठ लावून ठेवते मी. आणि बघा आपल्या किचन कट्ट्यावर खूप असा पसारा पडलाय, खूप अशी भांडी पडल्यात. म्हटलं आज थोडंसं भाजी वगैरे बनवून ठेवावं, त्याच्यानंतर भांडी घासावी. आणि थोडीशी कामाला गडबड झाली आणि जे तेलाचं छोटंसं भांडं आहे ना माझं, ते माझ्या हातातून निसटलं आणि सगळ्या कपड्यावरती तेल. आज म्हटलं जास्त म्हणजे काम असेल ना त्या दिवशी काही ना काहीतरी माझ्या हातून अशा गोष्टी घडतात की माझ्या आणखी काम वाढत आहेत.
तर चला, काही हरकत नाही, आता होत राहतात अशा गोष्टी. चला आता मी पहिले किचनमधली भांडी वगैरे सगळी क्लीन करतो, कारण जास्तच भांडी झाल्यात आणि मग एवढी भांडी बघून मला जास्त टेन्शन यायला लागले. पहिली भांडी वगैरे सगळी क्लीन करते, त्याच्यानंतर दुपारचं स्वयंपाकाला बनवेन. आणि मी आमटी वगैरे फोडणी टाकली, त्याच्यानंतर इंडक्शनवर ठेवली आहे, ते आरामात तिथं शिजेल. तोपर्यंत मी सगळी भांडी क्लीन करते आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला मग.
चला मग भांडे वगैरे तर खूप सगळे आहेत, खूप वेळ लागणार आहे आज मला भांडे वगैरे घासायला, कारण थोडाफार स्वयंपाक पण बनवला ना, त्यामुळे खूप अशी भांडी होती, नाश्त्याची पण होती. चला मग मी माझी कामं आवरते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि माझं रुटीन वगैरे कसं वाटतं ते पण सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.